नमस्कार मित्रांनो, सागर हिट्स चॅनलवरती स्वागत आहे. mahashivaratri दिवशी शिवभक्त हे भरपूर असे महादेवाच्या मंदिरात वगैरे येत असतात. हा मोठा असा आपल्यातला उत्सव म्हणून साजरा आपण करतो. mahashivaratri दिवशी मोठी गर्दी असते, मोठमोठ्या कार्यक्रमाचं आयोजन वगैरे केलेलं असतं. यामध्येच आपण शिवभक्तांना एक प्रश्न विचारणार आहोत, प्रश्नमंजुषा असा कार्यक्रम घेणार आहोत, जो आपल्या चॅनलचा कन्सेप्ट आहे त्यामध्ये. आणि ह्यामध्ये इंटरेस्टिंग असं होणार आहे की शिवभक्त जे आहेत त्या शिवभक्तांना जर आज जो मोबाईलचा जमाना आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे, यामध्ये जर शिवभक्तांना एखादा मॅसेज महादेवाला करायचा असेल तर काय म्हणून ते करतील, हा सुद्धा प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. बघूया सामाजिक त्यांचा ओढा जास्त आहे की वैयक्तिक असे प्रश्न महादेवाला ते सांगतायत, ते बघणं खूप इंटरेस्टिंग असेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघूया आपण लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. महादेवाची 5 नावं सांगा बरं सगळेजण मिळून, कोणाकोणाला येते? एक एक सांगा, एक एक सांगा कोणी कोणी.
शंकर.
हां
भैरवनाथ.
हा, अजून 3 नावं.
शंभू. शंभू.
हा ओके, अजून 2.
शिवशंकर.
हा अजून 1. तू गुगल करायलास काय लगेच? बर, आता हा प्रश्न एक झाला. दुसरं, महादेवांचं वाहन कोणतं?
नंदी. नंदी.
बरोबर बरोबर, नंदी वाहन आहे. तू पुढे हे, तुला जरा बरं कळेल तिकडे. महादेवांच्या जटामध्ये काय काय आहे?
जटामध्ये
जटा, त्यांची जी जटा आहे वर, त्या जटेमध्ये काय काय आहे?
गंगा.
अजून
साप म्हणजे
साप जटेत आहे.
नाही हो, गंगा एक आहे.
जटा रे, वर जटा आहे, त्या जटेमध्ये काय आहे? गंगा बरोबर आहे. अजून एक आहे, अजून एक आहे फक्त तेवढं.
आणि अरे त्याला काय,
हर हर महादेव म्हण लगे येते तुला.
एवढंच माहित आहे.
बर ठीक आहे. त्यांच्या जटेमध्ये गंगा आहे आणि चंद्र एक आहे.
हा चंद्र, हा ते आठवत नव्हतं नाही.
हा बरोबर का? महादेवांशी जर तुम्हाला एक बोलायची संधी मिळाली, फोन करण्याची वगैरे अशी संधी मिळाली, तर काय मागाल तुम्ही महादेवाकडे?
काय मागणार म्हणजे
म्हणजे आता जे आता सगळं हे आहे, एवढं घाण आहे, म्हणजे पाणी वगैरे सगळे पशु प्राणी सगळे मरायला, त्याच्यासाठी फक्त नवीन जीवन मागणार.
म्हणजे पशु प्राण्यासाठी एक नवीन जीवन मिळावं.
हा असं.
तुला काय वाटते महादेवाकडे काय मागशील तू, काय मागणं मागशील जर संधी मिळाली तर?
जे आता जगात चालले ते गुन्हेगारी, ते म्हणजे असं मर्डर ते रेपिस्ट, त्यांना म्हणजे असं काय व्हायला नको एवढंच म्हणणं आहे. असलं काय म्हणजे नकोच आहे असं वाटते. काय असेल ते चांगलं, पहिल्या काळात कशी होती तसं पाहिजे चांगलं.
महादेवाची 5 अशी प्रमुख नावं सांगा, तुम्हाला माहित असेल. तुम्ही सांगा काकू.
महादेव, शंकर, शिव, त्र्यंबकेश्वर, ये दिगंबर, सांब सदाशिव, असं एवढंच माहित आहे.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे की महादेवाचा एक अवतार आहे रामायणाच्या काळातला, तो अवतार कोणता?
Hanuman.
Hanuman. Okay, एकदम बरोबर उत्तर आहे. महादेव भगवान जे आहेत ते कोणत्या वाहनावरती बसतात?
नंदी.
नंदी. अगदी योग्य आणि बरोबर असं उत्तर आहे. पण तुम्हाला महादेवाशी असं काय मागणं मागाल? तुम्ही एखादा मेसेज महादेवाशी करायचं म्हटलं तर काय करताल, किंवा एखाद्या फोनवरती त्यांच्याशी बोलायचं म्हणाल तर?
अरे चलो.
लोकांच्यामध्ये सद्बुद्धी यावी, रोगराई नष्ट व्हावी, सगळ्यांचं जीवन सुखकर व्हावं, हेच बोल.
लोकांनी स्वच्छ राहावं, घाण करू नये इकडं तिकडं, स्वच्छ राहावं लोकांनी.
हा?
महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता.
जे खाणे खातात पितात तिथंच घाण टाकतात आणि केळीचे साली टाकतात, कचरा वगैरे टाकतात आणि असंच निघून जातात.
स्वच्छता
व्यवस्थित एका ठिकाणी असं गोळा करून कचऱ्याची विल्हेवाट लावावं, आपलं आपलं जबाबदारी नाही आहे लोकांना.
नाही लोकांना म्हणजे ती जबाबदारी एक पाहिजे लोकांमध्ये
हां, ते पाहिजे, हां, असं वाटतंय.
ही त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी.
निर्माण व्हायला पाहिजे, म्हणजे देवानं तशी बुद्धी द्यायला पाहिजे त्यांना.
हां, बुद्धी द्यायला पाहिजे.
<laughs> बरोबर बरोबर. चांगला संदेश सांगितला त्याने की स्वच्छता पाहिजे. महादेवाची प्रमुख 5 नावं कोणतीही सांग.
शंकर, महादेव,
हम्म हम्म
हे शंभू,
हम्म
महाकाल.
हम्म
हां,
किती झाले?
चार.
अजून एक
आणि
सांगा. कोण पण सांगा, कोण पण सांगा, तुमच्यातलं मदत करा की मित्र आहे.
केदारेश्वर पण म्हणतात ना.
केदारेश्वर सुद्धा होऊ शकते. होय, ठीक आहे. रामायणामध्ये महादेवांचा एक अवतार होता, तो अवतार कोणता? महादेवांचा एक अवतार होता रामायणामध्ये, तो कोणता?
हनुमान.
हा बरोबर.
नाही,
एवढं लपून बोलायची काय गरज आहे, रामायण माहित आहे आपल्या सगळ्यांना. हनुमान ना? ओके, एकदम बरोबर उत्तर आहे. महादेवांशी तुम्हाला डायरेक्ट कॉल करायला मिळाले. आज आपण इथं पाया पडायला, पण डायरेक्ट तुम्हाला महादेवांचा नंबर मिळाला. तुम्ही काय त्यांच्याकडे मागणं मागाल?
गणेश सांग नाही.
सगळ्यांना सुखी ठेवा.
हा वा, सगळ्यांना सुखी ठेवा,
बोल की, बोल की.
सगळ्यांना सुखी ठेवा.
आनंद ठेवा.
हा बर, अजून स्वतःसाठी काय मागणार नाही का? हा, स्वतःसाठी काय मागणार नाही?
थांबता नाही, स्वतःसाठी काय
स्वतःसाठी काय मागणार नाही, पण जसं त्यांच्या काळात काय चालू होती रूढी परंपरा संस्कृती, तसं चाललं पाहिजे.
चालू असं.
आता जरा वेगळं चालू आहे.
वेगळं म्हणजे काय चालू आहे?
युवा पिढीमध्ये असं चालू आहे की सध्या सोशल मीडियाचा ट्रेंड चालू आहे जास्त, त्यामुळं बघण्याचा दृष्टिकोन बदलत चालला आहे.
बरोबर,
निसर्गाचा ऱ्हास चालू आहे सध्या. न कळत कळत पाप जे घडत आहेत लोकांकडून, जसं आमच्याकडून बी चुकून घडत असतील, ते थोडं कमी झालं पाहिजे, दिले पाहिजे, एवढंच, बाकी काय नाही.
कमी झालं पाहिजे, तेवढी सुदबुद्धी देवाना द्यावी बरं बरं.
ह्या ट्रेनच्या नादात सगळा तरुण वर्ग सर्व वाया चालला आहे असं मला वाटतंय.
त्यात आम्ही पण आहे.
आम्ही पण फॅमिली, जसं की सध्या 11वी 12वी जी यंग पिढी चालू आहे कॉलेजमध्ये, ते नशेच्या आहारी जास्त चालले.
<laughs>
मेन म्हणजे नशा बंद केली पाहिजे. देव असते तर ते झालं असतं.
झालं.
म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन फक्त इथे येणं, संगमेश्वराला पाया पडणं, काय काय हां,
आता आम्ही आता आताच म्हटलेलो, यांनी मध्ये एकदा येऊन झाली मध्यंतर काळात, एक पण नव्हतं.
तिथे एक पण व्यक्ती नव्हता.
आता सोमवार असला की लगेच दर्शनाला येतात.
देवाला जाणं हा दिखावा करणं, जास्त दिखावा चालू आहे.
दिखावा, हा दिखावा झाला. आता तिथं दर्शनापेक्षा,
देव दर्शनापेक्षा मनात असला पाहिजे.
मनात असणं पाहिजे. हां, आणि इथं येऊन काहीतरी सद्बुद्धी घेऊन गेले पाहिजे लोकांनी.
आता दर्शन घेण्यापेक्षा फोटो काढण्यात जास्त आहे.
असं नाही की इथं येऊन एक काहीतरी व्रत करून गेलं पाहिजे. मी आजपासून नशा बंद करणार, मी आजपासून सभ्य वागणार, कुठल्या मुलीची छेड नाही काढणार, चांगलं असं काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. फक्त येणं, फोटो काढणं, इंस्टावर अपलोड करणं, एक सॉन्ग बसवणं हे बंद झालं पाहिजे.
आता तुम्ही सांगितलं, आता यंग पिढी आहे म्हणून मी तुम्हाला हा दुसरा प्रश्न विचारतो. इथं खरं तर थांबणार होतो तुम्ही. तुम्ही म्हटलं की एक संकल्पना घेतली पाहिजे, इथं आल्यानंतर एक सद्बुद्धी वगैरे दिली पाहिजे असं म्हणताय. तुम्ही अशी काय संकल्पना केली? चौघांनी एक एक संकल्पना सांगा इथं आल्यानंतर.
मोबाईलचा कमी वापर करायचा.
तुम्ही
सोशल मीडियाचा वापर जो चांगल्यासाठी आहे, त्याच्यासाठीच यूज करणं, ना की त्यामध्ये जे पिढी जे वाया चालले त्याच्यापासून लांब राहणं. कारण कसं आहे, जेवढं आपण बघतो तेवढं आपल्या मनात कधी कधी नकळत बिंबतं येते, आपण पण त्याच मार्गाला जातो. ते कमी केलं पाहिजे. ह्या संकल्पना ही मेन आहे. आणि मेन म्हणजे ज्याला कोणाला गरज आहे, गरजू व्यक्ती आहेत त्यांना मदत करणं. कधी पण असो, एक चालत जाताना व्यक्ती काय लागला असो, पडला असो किंवा कोणाचं पेट्रोल संपला असो, त्याला आपण त्याच्या जागेपर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं आहे.
काय संकल्पना?
संकल्पना असा काही नाही आहे.
मोबाईलवरून दर्शन घेण्यापेक्षा इथे येऊन साक्षात बघितलं हे
हे चांगलं. हा, दर्शन इथून येऊन घेणं पण सुद्धा चांगलं आहे, कारण इथे एक वेगळी एनर्जी, वेगळी एक ऊर्जा मिळते आपल्याला. महादेवांची 5 नावं कोणीही सांगा, कोण सांगणार? 5 येऊ द्या, 3 येऊ द्या, कोणीही सांगा.
शंकर, मल्लिका सांगा की.
मल्लिकार्जुन,
हा सांगा सांगा. मी
मल्लिकार्जुन,
कोपेश्वर, अर्जुनेश्वर, कनकेश्वर, बद्रीनाथ,
महादेव. महादेव.
हा सांगा, तुम्ही सांगा.
महादेव, शंकर, कोपेश्वर, संगमेश्वर आणि त्र्यंबकेश्वर आणि कपालेश्वर.
बरोबर आहेत. महादेवाचं वाहन कोणतं?
नंदी.
सगळ्यांनी उत्तर दिलं हे. <laughs> महादेवाच्या जटामध्ये काय काय आहेत?
गंगा.
अजून एक आहे, अजून कोण सांगा?
चंद्र.
हा बरोबर, गंगा आणि चंद्र आहेत. रामायणात महादेवांचा एक अवतार होता, तो अवतार कोणता? रामायण काळात महादेवांचा अवतार होता.
परशुराम.
नाही.
हनुमान.
बरोबर, महादेवाचा अवतार होता हनुमान त्या काळी. आता हे झाले प्रश्न उत्तर. mahashivratri ही कशामुळे साजरी केली जाते? महाशिवरात्रीच्या मागचं काय कारण?
शंकर पार्वतीचा विवाह सोहळा या दिवशी झाला होता म्हणून mahashivratri साजरा.
बरोबर, शंकर पार्वतींचा विवाह सोहळा झाला होता, त्यामुळे mahashivratri साजरी केली जाते. आपण समजून चालू की महादेवाजवळ जर मोबाईल असता आणि आज तुम्हाला एखादा त्यांना मेसेज किंवा एखादा कॉल करायचा असता, तर तुम्ही काय मागणं मागितलं असतं किंवा काय बोलला असतं तुम्ही त्यांच्याशी?
भ्रष्टाचार कमी करा, भ्रष्टाचार कमी होऊन दे, कमी होऊन दे.
भ्रष्टाचार कमी होऊ दे. तुम्हाला काय वाटतं, काय मागितलं असतं तुम्ही मागणं? तुम्ही सांगा.
भ्रष्टाचार कमी आणि सर्वांना
प्रत्येक कामात यश भेटू दे आणि ही जी रोगराई वाढत आहे ना, ती तर थोडी कमी होऊ दे.
काय वाटतं तुम्हाला?
तेच की लोकांच्यावर अत्याचार होतात हे कमी व्हायला पाहिजेत आणि सगळ्यांना समानुक वागणूक मिळायला पाहिजे सगळ्यांना.
अत्याचार नेमकं म्हणजे कोणते अत्याचार? काय वाटतं, कोण अत्याचार करतं?
पीडित वाढले जात आहे, मुलांनी मुलींच्यावर ते बलात्कार वगैरे व्हायला लागल्यात ते सगळं, आणि त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. कठोर म्हणण्यापेक्षा फाशीच झाली पाहिजे, त्याशिवाय बाकीच्यांना अद्दल येणार नाही. हां, हे मन महत्त्वाचं आहे.
काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यांना सुखी आनंदी ठेवावं हेच मागणं मला.
तुम्हाला काय वाटतं?
असं काही नाही.
काय असं मागणं?
म्हणजे स्त्रियांवर होणारे, फक्त स्त्री तेवढं सुरक्षित असली पाहिजे, लहान मुली.
पुरुष नसेल तर चालतंय.
हा, पुरुष काय तरी.
तुम्हाला काय वाटतं?
प्रत्येकाने स्वार्थी विचार न करण्याऐवजी प्रत्येकाने प्रत्येकाचा एकमेकाचा विचार केला तर माणुसकी टिकून राहील ना. प्रत्येकानं आपल्या आई वडील, आपल्या आई बहिणीला जसं बघतोय तसं पुरुषांनी प्रत्येक स्त्रीला आई बहिणी समान बघावं. इतकं मागणं ही बुद्धी फक्त परपुरुषाच्यात यावी, इतकंच फक्त मागणं मागेन देवाकडे.
नक्कीच सर्वांनी, सर्व ताईंनी, सर्वांनी सांगितलं की जे काही देवाच्या चरणी त्यांनी मागितलं अगदी समाजासाठीच मागितलं. बोला की महादेवाचं काय मंत्र म्हणताय तुम्ही? कोणता मंत्र म्हणणार मला?
शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. बोला शिवाजी ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
ओम नमो शिवाय. नमो पार्वती फते, हर हर महादेव. महादेवाचे एक 5 नाव.
केदारेश्वर,
ठिकाणी मिळून सांगा काय प्रॉब्लेम?
शंकर, शंकर,
शिव आहे,
शिव, बरोबर.
शिव.
शंभू आणि महादेव पण नाही.
चार झाले, चार झाले. आणि एवढे.
एवढेच. रामायणात भगवान शिवांचा एक अवतार होता, तो अवतार कोणता?
हनुमान,
ओके, बरोबर उत्तर आहे. महादेवाचं निवासस्थान कोणतं?
कैलास पर्वत,
वा वा, एकदम अगदी बरोबर उत्तर आहे. शिवतांडव कोणी लिहिलं?
रावण,
बरोबर. आता दुसरं, भगवान शिव जे आहेत ते कोणत्या वाहनावर बसतात?
नंदी.
पाचही प्रश्नाची उत्तर अगदी धडाक्यात नॉनस्टॉप मस्तपैकी दिले. आता एक सामाजिक प्रश्न, पण एखादा त्यांना मेसेज करण्याची किंवा एखादा कॉल करण्याची त्यांना जर तुम्हाला संधी मिळाली शंकर भगवानांना, तर काय कराल?
जर मेसेज करायचे आले, स्त्रियांसाठी काय चांगलं करता येईल असं बघावं. कारण आत्ता अलीकडे जर बघितलं तर स्त्रियांवर जास्त म्हणजे अत्याचार पण होत आहेत. आपल्याला जे कानावर यायला नाही पाहिजे असं काय काय होत जातात. तर एक स्त्रियांबद्दल काय तर चांगलं व्हावं असं मला वाटतं.
त्यानं म्हटलं तेच.
कसं आहे, आता लोक जागृत होणं जास्त गरजेचं आहे. लोकांना बऱ्यापैकी काही गोष्टी माहीत आहेत, काही गोष्टी माहिती नाहीत. ते जागृतपणा यावं असं मला वाटते. पहिलं जे लोकांना म्हणजे आपली संस्कृती जी लोकांना माहीत नाही ती तेवढी सगळे लोकांना कळायला पाहिजे असं मला वाटते. म्हणजे त्याशिवाय ती माणसं जागृत होणार नाहीत सगळी, असं मला वाटतं.
तसं स्वतःसाठी काय मागणार नाही का तुम्ही महादेवाजवळ?
तसं मागणारच, पण
तरी काय मागणार?
काय जे नशिबात असेल ते फक्त व्यवस्थित होते एवढंच.
काय मागणार स्वतःसाठी? काय मागणार नाही?
काय आता सुखी आहे आता सध्या काय.
हा आशीर्वाद आहे त्याचा.
आशीर्वाद आहे.
होय, जी चालू आहे ती व्यवस्थित चालू राहू दे फक्त.
महादेवांची 5 नावं सांगा.
शंकर, शिव, भोलेनाथ, परत नीलकंठ आणि पार्वतीपते, केदार, हे हरिहर.
शंकर भगवान यांचं निवासस्थान कोणतं?
कैलाश पर्वत.
कैलाश पर्वत. अगदी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पण मस्त जडजडीत खतरनाक दिलेलं आहे त्याने, अगदी न अडखळता. तिसरा प्रश्न द्यायला याच्या रिलेटेडच, भगवान शंकरांच्या जटा आहेत, त्या जटामध्ये काय काय आहे?
रुद्राक्ष आहे.
जटा, वरच्या जटा.
जटा, गंगाचं पाणी आहे.
हा. अजून एक दुसरी गोष्ट आहे.
चंद्र आहे.
चंद्र, बरोबर, ओके, बरोबर उत्तर आहे. महादेवांचा अवतार हा रामायणात सुद्धा होता, तो अवतार कोणता? रामायणाच्या काळात जो असणारा अवतार होता तो कोणता?
महादेवांचा अवतार माझ्या मते हनुमान.
मते कशाला, बरोबरच आहे उत्तर. <laughs> शंकर महादेवांशी एखादा तुला कॉल करायची संधी मिळाली किंवा एखादा मेसेज करायची संधी मिळाली तर तू काय त्यांच्याकडे मागणं मागशील किंवा काय मागशील, काय मेसेज करशील?
जो आता म्हणजे समाजात जो बदल व्हायला लागला, म्हणजे की मेन म्हणजे सरकारी ह्याच्यातनं जे भ्रष्टाचार व्हायला लागल्यात, त्यामुळं सामान्य माणूस हा खालीच राहत चालला आहे. परत त्यात पण जे सरकारी अनुदान भेटायला लागले सगळ्यांना, त्यामुळं देशाची जी परिस्थिती व्हायला लागली ती खराब व्हायला लागली हळूहळू, असं मला वाटायला लागले. थोड्या दिवसानं देश जरा माघार जाईल असं वाटते. देश जर पुढं गेला तर आपण पुढं जाईल, कारण की राष्ट्रप्रथम नंतरच आपण आहे, असं मला वाटते की त्यांनी हे सुधारायला भाग पाडावे.
नंतर आपण बरोबर.
आणि जे अत्याचार व्हायलात आता महिलांवर खास वगैरे, परत आता रोजच्या रोज खून वगैरे व्हायलात, ते एक जरा त्यावर काहीतरी कारवाई वगैरे तसं काहीतरी होईल असं वाटते. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे असं वाटते की जे आत्ता गेलं, लक्षात नाही गेलं.
किंवा महादेवांना संधी मिळाली तुम्हाला एखादा मेसेज करण्याची किंवा कॉल करण्याची, तर तुम्ही काय मागाल महादेवाचं?
लहान असताना आपण टीव्हीवर जे महाभारत आहे ते बघायचो, म्हणजे त्या टायमिंगला असं वाटत होतं की डायरेक्ट देव असं बोलतात ना, त्यातलाच प्रकार हाच झालाय की आपण इथून दुसरीकडे डायरेक्ट बोलू शकतो. कॉड लावलं तर माणूस आपल्यासोबत बोलतोय काय समोरच्या सोबत बोलतोय हे कळत पण नाही. मग त्यामुळं हा त्यातलाच प्रकार एक आहे की बाबा त्यांचाच आशीर्वाद आहे, आपण त्या प्रकारे बोलू शकतोय.
बोलू शकते, त्यांचा आशीर्वाद आहे.
हा, त्यांचाच आशीर्वाद आहे. माणसाला बुद्धी कोण देते? देवच देते ना. मग त्या प्रकारेच वाटतं की तसं आहे. आणि तसं जर झालं, फक्त आता आपण मंदिरात येतोय हे येतोय, फक्त प्रत्यक्ष एखादी भेट झाली तर प्रत्येक माणसाची ती इच्छा असते किंवा म्हटलं असतं देवा प्रत्यक्ष भेट एकदा होऊ दे.
महादेवांची एक 5 नावं सांगा तुम्हाला माहीत असलेली.
भोलेनाथ, शंकर, ज्योतिर्लिंग, महादेव, भीमाशंकर.
ओके. महादेवांचं वाहन कोणतं?
नंदी.
नंदी, बरोबर. रामायणाच्या काळात महादेवाचा एक अवतार होता, तो अवतार कोणता?
महादेवच.
नाही.
नाही. थोडं हिंट देता काय?
हिंट देऊ का? एक अवतार असा की त्याला रामभक्त म्हटलं जाते.
हनुमान.
बरोबर. <laughs> यामध्ये जर एक संधी मिळाली असेल तुम्हाला महादेवांशी कॉल करण्याची किंवा एखादा मेसेज करण्याची, तर काय कराल तुम्ही, काय मागाल?
मी जगात हे जे चाललंय भांडणं, युद्ध, हे सगळं थांबवावं आणि सगळ्या लोकांना सर्वांना चांगली बुद्धी व आरोग्य द्यावं ही देवाकडे मागणी करेल. आणि ह्या जगामध्ये जे वाईट कृती चालली आहेत त्या सगळ्या देवाने शांत कराव्यात, थांबवाव्यात. सर्व लोकांना चांगली बुद्धी द्यावी आणि सर्वांना समान नागरिक होऊन सगळ्यांना सगळा एकसारखा हे व्हावं. म्हणजे कसा हा तुच्छ तो तुच्छ तर कमी असं नको, सगळ्यांना एक समान हे करावं. हे हां, माणूस म्हणून जगावी.
माणूस म्हणून जगले पाहिजे सगळे.
माझा विषय कसा आहे, जात धर्म सगळं बंद करून टाका, फक्त माणुसकी एकच ठेवा.
अशी सुदबुद्धी द्यावी देवाने सर्वांना.
हा, देवाने सर्वांना. म्हणजे जेणे काय होईल की जी भांडणं, हाणामाऱ्या, मारामाऱ्या व्हायला, युद्ध व्हायला, ती सगळं बंद व्हावं, हे आमची प्रामाणिक इच्छा आहे.
हे झालं समाजासाठी. वैयक्तिक काय मागाल की नाही?
वैयक्तिक काय नाही, हाय आहे, सुखी ठेवले, समाधानी ठेवले, बस.
आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे. <laughs>
युवा पिढीसाठी काय संदेश द्या आता तुम्ही?
युवा पिढी सांगतो, युवा पिढीने नशाखोरी बंद करावी.
संस्कार म्हटला.
कारण काय आजकाल तुम्हाला चांगलं पटणार नाही, MD drug आणि आयुर्वेदिक ते गोळ्या खाऊन लोकांची पोरं सगळी पिढी बाद व्हायला लागले. पोलीस कुठं कुठं बघणार आहेत? त्यामुळं आपली पूर्ण युवा पिढी संपूर्ण खराब व्हायला लागले, म्हणजे बाद व्हायला लागले. त्यांना कुठं तर रोकथाम व्हावी आणि त्यांचं चांगलं हे व्हावं, म्हणजे त्यांना काहीतरी मार्गदर्शन व्हावं म्हणून युवा पिढीने एक त्यांना ट्रेनिंग द्यावी. माझं म्हणणं आहे की प्रत्येक युवा पिढीला मिलिटरी ट्रेनिंग देणं गरजेचं आहे.
इधर आप कहाँ से हो आप?
मैं आंध्र प्रदेश से बिलोंगिंग करता हूँ. आंध्र प्रदेश में श्रीकाकुलम डिस्ट्रिक्ट से बिलोंगिंग करता हूँ.
इधर sangli में कैसे?
इधर मैं रेलवे में जॉब करता हूँ.
रेलवे में जॉब करते हो?
यस.
आज mahashivratri के दिन छुट्टी है?
हाँ, छुट्टी नहीं है, छुट्टी लिया हूँ.
छुट्टी लिए?
हाँ, भोले के लिए.
भोले के लिए?
यस.
वाह, अच्छी बात है. भोले के एक 5 नाम बताओ.
हाँ, ऐसा तो नाम तो बहुत सारा है. मेन तो एक शिव है, शंकर है, भोलेनाथ है, नीलकंठ है, महादेव है और ऐसा देखेगा तो योगेश्वर है, विश्वेश्वर है, नागेश्वर है और रामलिंगेश्वर है और मल्लिकार्जुना है. ऐसा तो बहुत सारा नाम है.
आपने बहुत नाम बताए. <laughs> उस दिन mahashivratri मतलब क्या हुआ था इस दिन?
इस दिन क्या है, शिव जी का और पार्वती माँ का विवाह हुआ, मैरिज हुआ है. ये 10,000 साल पार्वती माँ ने तपस्या किया था भोले शंकर के लिए. उसने एक मायावी रूप में आके उसको टेस्ट भी किया था, बाद में एग्री हो गया था. बाद में उस पार्वती माँ का बोलता है, आपका माँ बाप को तो पहले मनाओ, मनाई तो मैं शादी करता हूँ, पहले भी एक गलत कर चुका हूँ सती के साथ, वो गलत अभी करना नहीं चाहूँगा करके.
वो सती का ही रूप है ना पार्वती?
हाँ, सती का ही रूप है, लेकिन सती का रूप में क्या है, उसका माँ और पापा एग्री नहीं था. दक्ष और उसका जो वाइफ है वो एग्री नहीं था. इसके बाद इसका वजह से बहुत बड़ा कांड हो गया था. बाद में शंकर महादेव ने सोचा था अभी जो भी शादी करेगा तो भी उसका माँ और पापा से एग्री करके. पहले तो लव मैरिज था, ये लव का मैरिज मैरिज था.
ठीक है, ठीक. महादेव से आप एक आधा कॉल, एक आधा मैसेज करने की आपको एक सुविधा हो जाए तो आप क्या मांगोगे उनसे?
मोक्ष, सॉल्वेशन और जन्म मरण साइकिल से मुक्ति चाहता हूँ. सॉल्वेशन बहुत हो गया जन्म मरण सर्कल में. बाबा अपने जिंदगी है, लेकिन अभी क्या, जन्म के बाद मरण, मरण के बाद जन्म, ये साइकिल में कितना दिन गुम हो गए.
अभी तो जिंदगी बहुत है.
एक दिन तो उसको स्टॉप करना ही है. आजकल देख रहा होगा प्रयागराज में कितना मतलब IITians है, साधु संत लोग बन रहा है. आखिर में मोक्ष मिलना ही है, वो तो फल ही मांगेंगे.
मोक्ष मांग लेंगे आप?
हाँ, मोक्ष मांग लेंगे बस. क्या है, सबका भलाई करो, खुद अच्छे कर्म करते रहो, बस यही है.
ठीक.
भगवान भी यही करता है, जब तक जिंदा है तब तक अच्छे कर्म करते रहो. दुनिया के बारे में क्यों क्यों सोच रहे हो, खुद फॉलो the good path, यही मैं मैसेज देता हूँ. शिव भी तो यही बोलते रहते हैं, अच्छे कर्म करते रहो, लोग उठे ना उठे, सुबह सूरज तो आता है. ऐसा लोग करे ना करे, you have to do the good work, pious work, बस सही है.
Okay, thank you. <laughs> Okay, okay.
चलो.